बरेचदा काय होतं, गावातलं घर किंवा दुसरं घर घ्यायचं असतं, पण कुठे ना कुठेतरी माणूस एका संभ्रमात असतो किंवा एका कन्फ्युजनमध्ये असतो की मी ते तिकडे घर घेतल्यानंतर माझं किती तिकडे जाणं होणार आहे किंवा मी त्याचा किती वापर करणार आहे किंवा घेतलं तर मला त्यातनं काय मिळणार आहे, काय मला त्याच्यातनं ROI मिळणार आहे. तर बेसिकली कसं आहे ना, आपण आज सगळे गाडी घेतो आणि गाडी घेतल्यानंतर फार कमी लोक असतात की ती गाडी रोज वापरतात. बऱ्याच जणांची गाडी ही जागेवरतीच असते किंवा फार कमी वापरली जाते. पण गाडी लोक का घेतात? कारण तो आज एक प्रेस्टिज Symbol आहे. तसंच गावातलं घर हा एक सांस्कृतिक Symbol आहे. म्हणजेच काय, तर गावातलं घर असणं ही एक संस्कृती आहे. आणि बरेचदा आपण हा विचार करतो की तिथनं मला काय मिळेल, तर मिळण्यापेक्षा ते घर तुम्हाला बरंच काही देऊन जाईल हा लोक विचार करत नाहीत. आता काय देऊन जाईल, तर तुम्हाला संस्कृती देऊन जाईल, तुम्हाला परंपरा देऊन जाईल, तुम्हाला नात्याची एक नवीन ओळख तुम्हाला देऊन जाईल, तुमची स्वतःची पण एक नवीन तुम्हाला ती ओळख देऊन जाईल. तर गावामध्ये प्रत्येकाने येणं गरजेचं आहे, नवीन पिढीने तर ते येणं गरजेचंच आहे. तर गावात या, कोकणात या, dapoli या, प्रोम सज्ज आहे तुमच्या घराची काळजी घ्यायला, तुम्हाला एक नवीन संस्कृती द्यायला. नक्षत्र 54 बंगल्यांची भव्य टाउनशिप आहे. एक घर तुमची वाट पाहत आहे.